पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, गाय आणि म्हैस हे दोन प्राणी आपण दुग्ध व्यवसायासाठी वापरतो. अनेक पशुपालकांचं म्हणणं असतं की गाय पालन करा, अनेक पशुपालकांचं म्हणणं असतं की फक्त म्हैसच परवडते. नेमके काय परवडतं, गाय परवडते का म्हैस परवडते? या प्रश्नाचं खरं उत्तर आपल्याकडे उपलब्ध असलेल्या चाऱ्यावर आहे. मित्रांनो, आपल्याकडे चारा कुठल्या पद्धतीचा आहे त्यानुसार आपण गाय पाळायच्या का म्हशी पाळायच्या ठरवलं पाहिजे. कारण दोन्हींच्या पचन क्षमतेत आणि पचन संस्थेमध्ये असे काही बदल आहेत, दोन्हीमध्ये असे काही फरक आहेत की त्यामुळे ठराविक ठिकाणी गायी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात आणि म्हशी काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. मग कुठला दुग्ध व्यवसाय परवडणार आहे ते त्यांच्या पचन संस्थेवर डिपेंड आहे. आपल्याकडे कुठला चारा आहे, त्यांच्या पचन संस्थेला कुठला चारा मॅच होणार आहे, त्यानुसार जर आपण दुग्ध व्यवसाय निवडला आणि तो केला तर नक्कीच आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर राहणार आहे. काय आहे ते फरक हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, समजावून घ्या आणि नंतर ठरवा की आपण गाय पालन करायचं की mhais palan करायचं. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. गाई आणि म्हशी दोन्हींचं जर पचन संस्था बघितली तर एक मोठा फरक आहे. गाईच्या पचन संस्थेमध्ये चारा हा फक्त चोवीस ते छत्तीस तास राहतो आणि म्हशींच्या पचन संस्थेत किंवा कोठीपोटामध्ये चारा अठ्ठेचाळीस तासाच्या पेक्षा सुद्धा जास्त राहू शकतो. मित्रांनो, गाय आणि म्हैस दोन्ही रवंथ करणारे आणि कोठीपोटामध्ये या चाऱ्याचं किण्वन प्रक्रिया होणारे, त्यानुसार वेगवेगळे उपपदार्थ तयार होऊन त्यातून पोषक घटक मिळवणारे प्राणी आहेत. जितका जास्त काळ चारा कोठीपोटामध्ये राहील तितका चांगल्या पचला जाईल, जितका चांगला पचला जाईल तितके जास्त पोषक घटक जनावरांना मिळतील आणि तितके जास्त दूध उत्पादन देण्याचं किंवा कमी प्रतीच्या चाऱ्यापासून जास्तीत जास्त पोषक घेण्याची क्षमता वाढते. त्यामुळे मित्रांनो, आपण जर बघितलं गायींच्या चाऱ्यामध्ये थोडा जरी बदल झाला, थोडेसे निबार दाणे असलेले कणसं गेले तर लगेच आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जनावरांच्या शेणामध्ये बदल झालेला आढळतो. जे काही खाऊ घातलेले धान्याचे दाणे आहेत तसेच तसे आपल्याला शेणामध्ये आलेले दिसतात. परंतु या उपर आपण जर म्हशीची पचन संस्था बघितली तर म्हशीच्या आहारामध्ये थोडाफार बदल झाला तरी त्यांना जास्त फरक पडत नाही. त्यांच्या शेणामध्ये शक्यतो धान्याचे दाणे असतील किंवा चाऱ्याचे तुकडे असतील ते येत नाहीत. कारण मित्रांनो, यामध्ये यांचा कोठीपोटात चारा धरून ठेवण्याची जी क्षमता आहे ती म्हशीमध्ये जास्त आहे. चारा जितका जास्त वेळ कोठीपोटामध्ये थांबेल तितका जास्त वेळ तो तिथे भिजला जातो, त्याच्यावर वेगवेगळे जीवाणू किण्वन प्रक्रिया करू शकतात आणि मग ह्या चाऱ्याचं विघटन होऊन आपल्याला पोषक घटक मिळत असतात. मित्रांनो, आता गायीमध्ये हे फास्टमध्ये होतं, म्हशीमध्ये थोडं स्लो होतं. त्यामुळे काय होतं की गायींना जो काही चारा द्यायचा आहे तो अधिक पचनीय द्यावा लागतो. जास्त फायबर असलेला डाएट दिला, जास्त अवघड पचण्यासाठी जो अवघड चारा आहे तो जर दिला तर तिथे योग्य पद्धतीने गायी त्याचा वापर करू शकत नाही. परंतु या उलट आपण जर म्हशीमध्ये बघितलं, थोडासा निकृष्ट दर्जाचा चारा असेल, थोडा निबार चारा असेल किंवा जनावरांना पार तुम्ही फक्त सुक्या चाऱ्यावर ठेवलं आणि पशुखाद्य सुद्धा सरकी वगैरे गाईला आपण देऊ शकत नाही, परंतु म्हशीमध्ये ती चांगल्या पद्धतीने त्याला पचवण्याची शक्य क्षमता असते आणि जे काही चाऱ्यामध्ये पोषक घटक आहे ते जास्तीत जास्त विघटन करून शरीराला मिळवण्याची जी कॅपॅसिटी आहे ती म्हशीकडे खूप चांगली आहे.
मित्रांनो, याचबरोबर गाई आणि म्हशीच्या पोटामध्ये जे काही मायक्रोब्स आहेत किंवा जीवाणू आहेत यामध्ये फायबर डायजेस्ट करणारे किंवा फायबर डिसइंटिग्रेट करणारे जे काही बॅक्टेरिया आहेत त्याचं प्रमाण म्हशीमध्ये जास्त आहे कम्पॅरेटिव्हली गाईच्या. आणि दोन्हीमध्ये गाई खूप चांगल्या पद्धतीने लगेच पचन करू शकतात, परंतु फायबर जे आहे, जे चोथा आहे चाऱ्यामधला, तो पचण्याची क्षमता गाईकडे कमी आहे. परंतु म्हशीमध्ये जो काही चारा देऊ आपण त्यातलं जास्तीत जास्त जो काही चोथा आहे तो पचवण्याची क्षमता म्हशीमध्ये आहे, कारण त्यातलं जे बॅक्टेरियाचं पॉप्युलेशन आहे जे फायबर डायजेस्ट करतात ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग ह्या फायब्रोलायटिक बॅक्टेरिया ज्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने ह्या चोथ्याचं ब्रेकडाऊन करतात, त्यातून वेगवेगळे पोषक घटक बाहेर काढतात आणि ते वापरले जातात. आता यानंतर दुसरा जो काही प्रथिनांबद्दलचा जो काही घटक आहे मित्रांनो, नायट्रोजन. याच्यापासून वेगवेगळे प्रथिनं शरीरामध्ये गाईच्या आणि म्हशीच्या बनत असतात. हे नायट्रोजन जितका जास्त योग्य पद्धतीने वापरलं जाईल तितक्या चांगल्या पद्धतीने प्रथिनं गाईच्या किंवा म्हशीच्या शरीरात तयार होतात. दुधासाठी खूप मोठ्या प्रमाणावर प्रथिनं तयार होणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, गाईमध्ये नायट्रोजन वापरण्याची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा म्हशीमध्ये ती दीडपट जास्त आहे. खूप चांगल्या पद्धतीने हा नायट्रोजन म्हशी हँडल करू शकतात. कारण मित्रांनो, गाईचे जे कोठीपोटाची आतले आवरण आहे त्याच्यापेक्षा म्हशीच्या कोठीपोटाचं आवरण हे खूप स्ट्रॉंग आहे. तिथे मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे ऍसिड तयार होतात, वेगवेगळे अमोनिया तयार होतात. हे कोठीपोटात जे काही वेगवेगळे विघटन होऊन पदार्थ तयार होतात त्याचा जास्त परिणाम होत नाही. परंतु आपण गाईमध्ये बघतो थोडंसं कमी जास्त पीठ खाऊ घातलं गेलं किंवा इतर पदार्थ खाऊ घातले गेले, कवळा चारा खाऊ घेतला खाऊ घातला गेला तर लगेच पचन बिघडतं. त्या पद्धतीने उलट म्हशीमध्ये त्याचा जास्त परिणाम होत नाही. आणि हा जर नायट्रोजन योग्य पद्धतीने म्हशीने वापरला तर तिला जास्त प्रथिनं त्याच्यातून मिळतात. तर मित्रांनो, गाईमध्ये आपण बघितले की ते जास्त वेळ पोटात राहतच नसल्यामुळे त्याच्यातून तेवढ्या पद्धतीने म्हशीसारखे गाईला त्याच्यातून प्रथिनं घेता येत नाही. त्यानंतर मित्रांनो, जे काही कोटी पोटात व्हॉलाटाईल फॅटी ऍसिड तयार होत आहेत ते गाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तयार होतात, लगेच तयार होतात. परंतु म्हशीमध्ये ते स्लोली चालू असते प्रोसेस आणि म्हशीला जो काही चारा भेटलाय तो हळूहळू पचन करून त्यामधून ते सगळे व्हॉलाटाईल फॅटी ऍसिड काढून घेऊन शरीराला ती ऊर्जा उपलब्ध करून देता येते. परंतु गाईमध्ये खूप फास्टमध्ये हे काम होतं. त्यामुळे मित्रांनो आपल्याला तो जो काही आहार द्यायचा तो विभागून द्यावा लागतो, एकदम चाऱ्यात बदल करता येत नाही. त्या उपर म्हशीमध्ये थोडंसं उन्नीस बीस झालं तरी चालतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे काही वेगवेगळे सुके चारे आहेत किंवा कमी प्रतीचा चारा आहे, जसं आपण कडबा असेल, भाताचा पेंडा असेल, गवत असेल, हे गाई म्हणावं त्या पद्धतीने पचवू शकत नाही. परंतु म्हशीमध्ये मित्रांनो आपण अनेक गोठे बघतो, तबेले बघतो की तिथे फक्त सुका चारा आणि पशुखाद्य याच्यावर सुद्धा म्हशी खूप चांगल्या पद्धतीने दूध देतात. तर मित्रांनो, हे सगळे जर आपण घटक ध्यानात घेतले तर आपल्याला नक्की ध्यानात येईल की ज्यांच्याकडे खूप चांगला चारा आहे, खूप चांगल्या पद्धतीचे पशुखाद्य आपण देऊ शकतो, तिथे गायपालन परवडणार आहे. परंतु ज्या भागात आपल्याकडं चाऱ्यासाठी जमीन कमी आहे, आपल्याला ऊस वाडे याच्यावरच थांबावं लागतंय, आपल्याला सुक्या चाऱ्यावर जास्त भर द्यावा लागतोय, आपण पशुखाद्य सुद्धा जे घालणार आहोत ते कंपाऊंड पेलेटेड फीड जे आहेत ते देण्याऐवजी आपण सरकी भिजवून देतोय किंवा इतर काही घटक देतोय, तर त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो mhais palan परवडणार आहे. तर या पद्धतीने आपण आपल्या उपलब्ध चाऱ्याचा आणि पशुखाद्याचा ताळमेळ घालून आपल्याकडे कुठल्या पद्धतीचं गोपालन किंवा mhais palan करता येईल ते बघितलं पाहिजे. म्हशीला सुद्धा चांगला चारा दिला तर ती नक्कीच पचवून त्याच्यापासून अधिक दूध देणार आहे. परंतु जर चांगला चारा वर्षभर उपलब्ध नसेल, दुष्काळी भाग असेल किंवा काही ठिकाणी पाण्याचं खूपच पाऊस पडत असतो किंवा जमीन धारणा क्षेत्रच कमी असते, गुंठ्यामध्ये जमीन असते, त्यावेळेस तिथं चारा चारा पिकासाठी स्वतंत्र आपल्याला जमीन देणं शक्य नव्हतं. अशा ठिकाणी आपण म्हशी पाळू शकतो आणि जे काही उपलब्ध निकृष्ट पिकाचे अवशेष असतील त्यावर सुद्धा mhais palan खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.